नमस्कार, मी नेहा शिवेकर. मी आज आली आहे माझ्या नंदेच्या इकडे पिंपरी सांडसला. त्या मला आज त्यांचं शेत दाखवायला नेत आहेत. चला तुम्हाला सुद्धा दाखवते माझ्यासोबत.
नाही, चल आपण आपण तुला आमचं शेत दाखवते. चला आपण शेतात जाऊ सगळी. चला.
आता आहे ना आपण त्यांच्या शेतात आलोय. चला बघूया काय काय आहे ते. उद्या ते हे काय हो?
हे आहे रेशमचं. आम्ही रेशमचं हे करतोय ना, त्याचा पाला आहे. आम्ही रेशम ते धागे तयार होतात ना, ते आळाय आणतो आणि ते हे पाला खात्यात. मग ह्याच्यापासून आम्ही रेशमचे धागे तयार करतो. हे जातं बारामतीला मार्केटमध्ये.
आणि हे काय हे?
हे चवळीचं आहे, चवळीची झाड आहे ही.
लागलो आम्हाला एवढं सांगायला लागलं ना, आम्ही उठलो, क्लासला गेलो, क्लासवरून आलो आणि गेलो, झोपलो, खाल्लं.
या बाई इथं शेंगा, हे आमच्या चवळीची शेंगा आहे.
आपण मनाने काही पण कॉन्टेंट
त्यांना चांगला बाजार असतो. तोडायला पण चांगल्या उरकत्यात, तोडता पण पटपट उरकत्यात तोडायला सुद्धा. तिला बाजार भरपूर असतो.
ही सगळी चवळी तुमची आहे उद्या ताई?
हो, ही चवळी आमचीच आहे सगळी. चांगला आहे, पण चांगली झाली आहे, चांगली आली आहे, चांगला बाजार पण भेटतो तिला. जाते तीस पस्तीस रुपये किलोनी जाते. चवळीला बाजार चांगला आहे.
आता त्यांची तुटी आणि चवळी बघून झाली. चला पुढे अजून काय काय बघूया, भेटते पाहायला ते पाहूया. चला.
ह्याच्यात नाही मागायला.
दे माझ्या पोरींना. मम्मी कुठे गेली तुमची?
आमची मम्मी गेली फिरायला.
इथे आहे ना लय मस्त आहे यांच्या शेतामध्ये बघायला सारखं.
काय झालं?
श्रुती, कुठे आहे तुमचा ऊस?
हम्म.
मला बस
पुढं तुटलेला दिसतोय का?
कुठे?
झूम केला की पुढं तुटलेला पाच.
हे आमची झाड कशी दिसते?
अजून काय राहिलं बघायचं?
गॉगल लावलं कशी दिसत?
पपई. अजून काय राहिलं बघायचं?
आता काय बघायचं, आता आपण जाऊ तिथं पपईच्या रानात, पपईचा बाग बघून येऊ आपण.
चला चला बघू तुमच्या पप्पाया.
हे सगळं शेत कोणाचं आहे उद्या ताई?
हे शेत आमचंच आहे, मोकळं होतं आता. आम्ही याच्यात धना टाकलाय आणि ह्या धान्याला ह्या ऊसासवर पाणी जातं आमच्या इथनं पाणी जातं ह्या ऊसासवरनं. आणि हे आता आम्ही कालच भिजवले, आता उगवायला तरी दहा दिवस लागते.
हे बघा, बघू शकता यांचं शेत किती मोठं आहे, जास्त आहे.
चला पटापटा. ही आमची रोज ती आमच्या बरोबर येते रानात.
ए सैराट बायराट चला, नाव पाडले तुमचं तिने. लावली आहे का?
लावलेली आहे. आता सुती संपली होती, आता परत आली आहे. आता आमची पा पाच तार आता आमची प पंधरा तारखेला बॅच येणार आहे, म्हणून आम्ही आता ह्यो पाला ठेवलाय. आता
पप्पायला पप्पायच नाही पिकले, आपण कसं करणार आता? कुठं? इकडं. ए सैराट बायराट, ए सैराट बायराट चला.
ए आरची परीक्षा चला गप ना.
आलो.
आता श्रुती आम्हाला आहे ना कोबी दाखवायला चालली आहे. चला आपण श्रुतीचा कोबी बघायला जाऊया कसं आहे. वाव, इथं बघतोय तर काय कोबी दाखवायला आणलाय, पण इथं सगळं गहू आहे. वाव, खरंच छान आहे शेत तुमचं. हे हे काय आहे श्रुती, एवढं एवढं कोबी आहे? तिकडे डायरेक्ट न्यायचं ना मग एवढं सगळं.
पाणी बघायला जाऊ.
श्रुती एवढं सगळं शेत तुमचं आहे का?
हम्म.
हो काय? हो, हे सगळं तुमचं आहे?
हो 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 हो.
हे हे ते कोबीचं पण? खरं खोटं बोल. त्या लोकांचं शेत असेल तुला हानतील बरं का श्रुती लोक.
ते काय म्हणतील? चला तिथं विहीर बघायला जाऊ.
चल कुठे जायचं आता?
विहीर बघायला तिथं.
कुठे?
विहीर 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 नवीन स- झालेली आहे इथं.
इथे यांचं फोटोशूट चाललंय उद्या ताईचं.
ही निळ्या ड्रेसवाली पोरगी दिसते का? हिने आपला व्हिडिओ सगळा काढलेला आहे, कॅमेरामॅन ही.
मला
ये ग पुढे, असे पुढे पुढे
काय बोलायचं?
खाली येतो. श्रुतीला बेकार आहे बरं का, तोंडावर हात ठेवते. तू पुढे ये, तू पुढे ये, कॅमेरामॅन पुढे ये. ही उद्या ताईची मुलगी आहे, पण एवढी एक नंबरची लाजाळू पोरगी आहे ना, काहीच बोलत नाही. आणि तिला वाटतं व्हायरल बिरल होईल ना म्हणून तोंड लपवते बघा. झूम कर कॅमेरामॅन तिला.
येडी आहे. काय नाही, छान आहे.
मम्मी
काय ग बोल.
बोलू. मम्मी, मामी आली आज, जेवायला काय करायचं?
करू काहीतरी, दीदींना विचार काय करायचं.
दीदी, जेवायला काय करायचं? पुलाव करूया आज गुरुवार आहे.
करू.
हा चालेल, बनवा.
मामी, हा, तुम्ही
मा
चालेल ना,
पुलाव बनवा आज.
मीच बनवायचं ना.
मामी नेहा खूप छान पुलाव करते.
वा म्हणजे छान आहे.
हम्म.
आपण नेहाच्या हातानेच आज पुलाव करू आपण सगळे.
आम्ही पाहुणे आलो आणि आम्हालाच बनवायला सांगतात ते बघा आता तुम्हाला पटतं का?
पण तिच्या हातचा पुलाव छान होतो. आपण तिच्या हातचा पुलाव खाऊ आज.
आम्ही आम्ही पाहुणे आलो आणि आम्हाला सांगतात बनवायला.
आम्हाला सगळं झालं.
हा अनुष्का, चालेल ना तुला पुलाव भात?
हो हो तुम्हाला सगळं चालेल.
हा.
हो चालेल. अनुष्का पण म्हणते चालेल. तर चाल चला आता आज आपण पुलाव भात खाऊ.
चलो.
संध्याकाळी आपण पुलाव भात खाऊ. आता चला रानातून घरी जाऊ आपण.
चला.
आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करू.
चला चला चला. अ, चला.
हे लोकेशन दाखवायचं.
यांच्या इथून आहे ना लोहगावचं विमानतळ जरा जवळच आहे, त्यामुळे इथून सारखी विमानं जात असतात. बघा किती वाटते, असं वाटते खालीच आहे जरा विमान. अय्यो विमान.
काय इथे छान चिक्कूचं झाड आहे, याला चिक्कू पण आला ते.
हे चिक्कू पिकलेला आहे.
हा पिकलाय का?
तो कच्चा असेल, हा कच्चा खाली पडलेला. हा चिक्कू पाखरांनी खाल्लेला आहे. हे चिक्कूचं झाड आहे, आमच्या रानातलंच आहे.
भरपूर चिक्कू आला ते याला. यांच्याकडे चिक्कूचं झाड आहे, हे बघा तुम्ही बघू शकता.
हा भरपूर चिक्कू येतात ते. आमच्या आंब्याच्या झाडाला पण भरपूर आंबे येतात. आम्ही आंबे, हे आंब्याचं झाड आहे आमचं ते.
कुठे आंबे?
लवकरच आपले एक हजार सबस्क्राईब पूर्ण होणार आहे. तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढे उद्या.